yawal तालुक्यातील sakali या गावात एका शेतकऱ्याच्या खळ्यात बांधलेली बैलजोडी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. हा प्रकार शनिवारी सकाळी उघडकीस आला. प्रारंभी सर्वत्र बैलजोडीचा शोध घेण्यात आला, मात्र बैलजोडी कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही बैलजोडी कुठेच मिळून न आल्याने शनिवार दिनांक तीस march रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali तालुका yawal या गावात दिनेश किसन लोधी हे शेतकरी राहतात. त्यांचे sakali गावाला लागूनच गुराढोरांचे खळे आहे. त्यांच्या खळ्यात गुरांच्या दावणीला बांधलेली पन्नास हजार रुपये किमतीची निमाडी जातीची महागडी बैलजोडी अज्ञात चोरट्याने मध्यरात्रीला चोरी केली. सदर खळ्याचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केल्याचे दिसून आले. प्रारंभी शेतकऱ्याने सर्वत्र बैलजोडीचा शोध घेतला, मात्र बैलजोडी कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात शेतकरी दिनेश लोधी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध बैलजोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.